गेल्या काही वर्षांमध्ये तरुण मुलींमध्ये म्हणजे सुमारे 13 ते 18 वयोगटामध्ये आणि 20 वर्षापेक्षा जास्त पुढे 60% महिलांमध्ये वेगाने वाढत जाणारी समस्या म्हणजेच PCOS. आजकाल स्त्रिया घर आणि बाहेर असं दोन्ही ठिकाणी समतोल साधत असतात, पण हे सगळं सांभाळत असताना आपल्या शरीराची काळजी घ्यायला मात्र ते विसरतात आणि अशामध्ये PCOSचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढतो. त्यामुळे PCOS म्हणजे नेमकं काय, त्याची काळजी आणि उपचार कशी घ्यायची, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर PCOS म्हणजे काय ते पाहूयात. तर पाळी अनियमित येणं, जास्त प्रमाणात रक्तस्राव होणं, 3 ते 4 महिने पाळीच न येणं, लठ्ठपणा, चेहऱ्यावरती पिंपल्स येणं, हार्मोन्समध्ये विविध कारणाने बदल होणं, हार्मोन्समध्ये बदल झाल्यामुळे इम्बॅलन्स आणि त्याच्यामध्ये म्हणजे गाठी निर्माण होतात, आकार वाढत जातो आणि शरीरामध्ये high level male hormones release होतात व इन्सुलिन रेजिस्टन्स वाढतो. या सगळ्याला एकत्रितपणे PCOS असं म्हणतात. आता या PCOSची नेमकी कारणं सांगता येणं कठीण आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती नेमका हाच उपचार करतात किंवा करू नये असं नाही, तर त्यासाठी मल्टिपल ट्रीटमेंट उपयोगी पडतात. पण आता यात कारणं काही जी आहेत ती फार रेअर पाहायला मिळतात, म्हणजेच जंक फूडचे अत्याधिक सेवन करणं, व्यायामाचा अभाव, जास्त स्ट्रेस, अनुवांशिक किंवा अनहेल्दी लाईफस्टाईल ही PCOSची मुख्य कारणं आहेत. आता या PCOS बद्दल काहींना गैरसमज देखील असतो की PCOS म्हणजे गंभीर आजार, पण असं काही नसतं. PCOS हा काही गंभीर आजार नाहीये. PCOS मुळे प्रजनन क्षमतेवर परिणाम होत नाही, पण मूल होण्याच्या दृष्टीने 10 ते 15% महिलांना औषधोपचारासाठी गरज असते. मासिक पाळी अनियमित आहे म्हणजेच PCOS आहे असंही काही नसतं. पाळी अनियमित असण्याची अजूनही वेगळी कारणं असू शकतात, जसं की थायरॉइडचे प्रमाण स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात आढळते. मुली आणि त्यांच्या आईमध्ये एक गैरसमज असतो की PCOS म्हटलं की ऑपरेशन करावं लागतं. PCOSच्या प्रत्येक पेशंटचं ऑपरेशन करावं लागतंच असं नाही. जर एखादी गाठ 6 ते 7 सेंटीमीटरपेक्षा जास्त वाढली असेल तर, किंवा त्या गाठीला ट्विस्ट बसला असेल किंवा ती गाठ फुटली असेल तरच ऑपरेशनची गरज भासते आणि हे क्वचित प्रसंगीच होतं. आता PCOS जर असेल तर कोणती काळजी घ्यावं तेही पाहूयात. तर 12 ते 18 वयोगटातील मुलींमध्ये हार्मोन्समध्ये बदल मोठ्या प्रमाणावर होतात आणि तेव्हा लाईफस्टाईलमध्ये हेल्दी ठेवली नाही तर त्याचे प्रमाण वाढत जातं. स्ट्रेसमुळे PCOSचं प्रमाण अजून वाढतं. 10वी 12वीच्या म्हणजेच 15 ते 18 वयोगटातील मुलींमध्ये हे सगळ्यात जास्त प्रमाणावर दिसून येतं. म्हणूनच स्ट्रेस कमी करण्यासाठी आई वडिलांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. आई स्वतः घाबरून जाते आणि सतत त्या गोष्टीला विचार किंवा सतत त्या गोष्टींबद्दल बोलत राहील तर त्यामुळे मुलीच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि खरंच आपल्यामध्ये काहीतरी दोष आहे असं त्यांना वाटू लागतं. तर तसं न करता त्यांना धीर देणं, व्यायामासाठी प्रोत्साहन देणं, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता यावरती उपचार काय आहे तर माइंड केसेसमध्ये म्हणजे सोनोग्राफीमध्ये सिस्ट दिसतं, वजन झपाट्याने वाढलेलं आहे पण शुगर नॉर्मल आहे, थायरॉइड नॉर्मल आहे, पाळी स्वतःहून नियमित किंवा अनियमित येत आहे अशा पेशंटना फक्त इन्सुलिन रेझिस्टन्स असल्यामुळे PCOSच्या पेशंटचं वेट लॉस झाले तर हॉर्मोन्सची प्रक्रिया नॉर्मल होते. व्यायाम आणि डायबिटीसचा समतोल राखणं गरजेचं असतं. हेल्दी लाईफस्टाईलमध्ये काउन्सिलिंग, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, घरगुती पौष्टिक आहार घेणं म्हणजेच फळ, दूध अशा पदार्थांचा आहारामध्ये समावेश करणं गरजेचं असतं. यासोबतच दररोज 30 ते 40 मिनिटं कोणत्याही प्रकारचा व्यायाम करणं आणि वजन आटोक्यात ठेवणं, वजन दर महिन्याला अर्धा ते 1 किलो कमी करणं, अतिशय जास्त डायटिंग करून अचानक वजन कमी करणं किंवा वजन वाढणं पण चांगलं नसतं. हे बदल रोजच्या जीवनामध्ये करणं गरजेचं असतं. मुलींमध्ये असं पण दिसून येतं की सुरुवातीला काही दिवस मनावर घेऊन करतात आणि नंतर अचानक सोडून देतात. त्यामुळे नियमितपणा खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा व्यायाम करत असाल किंवा 3 कुठलेही व्यायाम करत असाल तर त्याच्यामध्ये कंटिन्युटी ठेवणं गरजेचं आहे. पण हा, या वयामध्ये हॉर्मोन्सच्या गोळ्या घेणं देखील हानिकारक ठरू शकतो. पण जर अंगावर जास्त रक्तस्राव होत असेल तर फक्त रक्त गोठण्याची प्रक्रिया वाढवण्यासाठी औषध घेणं, ते पण 2 ते 3 दिवस दिले जातात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करतं ते म्हणजे योग आणि ध्यान. योग हा एक अतिशय चांगल्या प्रकारचा व्यायाम आहे ज्याच्यामुळे झालेला मानसिक आणि शारीरिक परिणाम जगभरात दिसून येतात. जर अशा प्रकारचा व्यायाम आपल्या भारतातील मुलींनी आपल्या लाईफस्टाईलमध्ये आचरणात आणला तर दररोज 20 ते 30 मिनिटं सूर्यनमस्कार करणं, समतोल आहार घेणं, स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन केलं तर नक्की या गोष्टीचा फायदा होईल. त्यामुळे PCOS हे एक आजार पण नव्हे तर लाईफस्टाईलचा एक डिसऑर्डर आहे. मुली आणि स्त्रियांनी या स्ट्रेसफुल लाईफमध्ये जर नीट काळजी घेतली तर ही कंडिशन नक्कीच आटोक्यात येऊ शकते. तर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच लाईफस्टाईल रिलेटेड माहितींविषयी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.